नमस्कार, मी लक्ष्मी घरगुती चव या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीचा परोठा. हा परोठा तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. फार छान लागतो, लहान मुलांना तर फार आवडतो. तर पराठा बनवण्यासाठी आपण पाहणार आहोत काय लागणार आहे. इथं मी एक जुडी मेथी घेतलेली, स्वच्छ धुवून चिरून घेते मी मेथीला आणि थोडीशी कोथिंबीर मी इथं घेऊन तिला पण चिरून घेते मी छान बारीक अशी. आणि ही मेथी आणि कोथिंबीर मिक्स करते. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, इथं 10-12 लसणाच्या कळ्या, 2-3 अद्रकचे तुकडे आणि इथं 10-12 मिरची, 1 चम्मच जिरं हे घेऊन मी ह्याचं वाटण करून घेणार आहे. आता हे आपण मिक्सरमधनं फिरून वाटण करून घेऊया. आणि हे वाटण केल्याच्या नंतर मी हे वाटण काढून चिरलेली कोथिंबीर आणि मेथीमध्ये मिक्स करून घेते. आता ह्याच्यात आपण टाकूया धने पावडर, हळद, थोडासा ओवा, थोडासा गरम मसाला आणि इथं आपण थोडेसे पांढरे तीळ घालणार आहोत. 2 चम्मच मी पांढरे तीळ घातलेत आणि इथं 2 चम्मच बेसन घालणार आहे. आपल्याला ह्या बेसननी आणि तिळानी इतके छान चव येते, बेसननी क्रिस्पीपणा येतो. आणि मी इथं तीन वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण मी त्याच्यात घालून घेते. आणि आपल्याला चवीनुसार इथं मीठ घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून आपण त्याचं मोहन करून घेणार आहोत. तेलाने आपल्या परोठ्याला चांगला असा खरपूसपणा येतो, क्रिस्पी क्रिस्पी पराठे बनतात, छान होतात टेस्टी. आणि हे सगळं मी एकजीव करून घेत आहे कोरडंच मळून. आधी चांगलं एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हा घट्टसा असा आपला मळून घ्यायचा आहे. तर मी इथं एकजीव करून घेत आहे. मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते भांड्यातलं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून मी त्याला मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता असं मी छान मळून घेते ह्याला एकजीव करून एकत्रित करून. छान लागतात. तुम्ही टिफिनला द्या मुलांच्या किंवा मुलं घरी आल्याच्या नंतर त्यांना थोड्याशा नाश्त्यामध्ये बनवून द्या खायला, किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवा, कधी पण बनवू शकतात आपण हा पराठे. इथं माझं हे पीठ मळून झालेलं आहे, छान मळलं आहे घट्टसं. आता हा एक गोळा घेऊन मी ह्याला असं आपला गोल आकारातच चपातीसारखंच लाटून घेणार आहे मी. तुम्ही ह्याला कोणचा पण आकार देऊ शकतात पराठ्याला, त्रिकोणी द्या, चौरस द्या. मी इथं गोल आकारच घेणार आहे. छान असा पातळसा लाटून घेणार आहे, जास्त जाड बी नाही जास्त पातळ बी नाही, असा लाटायचा आहे आपल्याला हा पराठा. छान असा पराठा लाटून झाल्याच्या नंतर तव्यावर टाकून आपल्याला ह्याला दोन्ही बाजूनी मस्त तेल सोडून खरपूस भाजून घेणार आहे. चांगला खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. तेल सोडून उलताण्याने दाबून दाबून भाजायचा, म्हणजे चांगला छान भाजला जातो. अशा प्रकारे मी सर्व पराठे बनवून घेत आहे.
आणि ह्याला आपण कशासोबतही खाऊ शकतो. दही घ्या, काही पण घ्या. मी इथं दह्यासोबतच घेणार आहे. चटणी बनवलेली आहे, पण चटणी मुलं खात नाहीत, त्याच्यामुळं दहीच घ्यायचं आहे. थोडंसं दही घेते मी. तयार आहेत आपले मेथीचे पराठे.